रोखठोक या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. रोखठोक या विशेष कार्यक्रमामध्ये आपण वेगवेगळ्या मान्यवरांच्या मुलाखती घेतो. राजकीय असतील, सामाजिक क्षेत्रातील काही मान्यवर असतील. मात्र आज असे एक पाहुणे आहेत की त्या पाहुण्यांनी गेली 30 वर्षाहून अधिक काळ हा दलित समाजासाठी, वंचित घटकासाठी फार मोठं योगदान या व्यक्तीने दिलेलं आहे. आणि विशेष म्हणजे सातारा, सांगली, कोल्हापूर हा जिल्हा आहेच, मात्र महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये दलित जो घटक आहे या दलितांसाठी एक संघटना काढून त्या संघटनाच्या माध्यमातून त्यांना न्याय देण्याचं काम गेल्या 30 वर्षाहून अधिक काळ ही व्यक्ती करते आहे. या व्यक्तीचं नाव आहे प्राध्यापक machindra sakte सर. बहुजन समता पार्टी याचबरोबर दलित महासंघाच्या माध्यमातून खूप मोठं एक विश्व निर्माण केलेलं आहे आणि विशेष म्हणजे दलित जो घटक आहे त्यांना न्याय देण्याचं ही व्यक्ती काम करते. स्वागत करूया प्राध्यापक machindra sakte सरांचं. सर नमस्कार.
हॅलो, नमस्ते.
माझा पहिला प्रश्न आहे सर, तुम्ही दलितांची चळवळ सुरू केलीत, कधी मनात विचार आला की दलितांसाठी चळवळ सुरू उभी करावी, संस्था उभी करावी?
ॲक्च्युली माझं गाव सांगली जिल्ह्यामध्ये विटा जे आहे, विट्याजवळ ढवळेश्वर म्हणून माझं गाव आहे. हे ढवळेश्वर म्हणजे यशवंतराव चव्हाणांचं मूळ गाव. लोक म्हणतात की यशवंतराव चव्हाणांचं गाव म्हटलं की ते देवराष्ट्री म्हणतात, पण देवराष्ट्र हे त्यांचं आजोळ आहे. यशवंतराव चव्हाणांचं गाव ढवळेश्वर आणि ते माझं गाव. तर ढवळेश्वर माझं गाव असल्यामुळं मी शाळेला विट्याला होतो, रयत शिक्षण संस्थेचं विटा हायस्कूल. आणि तिथं मी आता सध्या त्या हॉस्टेलचं नाव आहे क्रांतिसिंह नाना पाटील हॉस्टेल. तर क्रांतिसिंह नाना पाटील वसतिगृहामध्ये मी काम करत असायचो, म्हणजे शिकायला. तर तिथं शिकत असताना ते क्रांतिसिंह विद्यार्थी वसतिगृह म्हणजे एक चळवळीचं केंद्र होतं. महाराष्ट्रातले पुरोगामी आणि चळवळीतल्या डाव्या विचाराचे लोक तिथं सगळे यायचे. GD लाड असतील, दत्ता देसाई असतील, दत्ता देशमुख असतील, ND Patil असतील, हे सगळे असे दिग्गज लोक, मलाबादे असतील, संतराम पाटील, सगळे महाराष्ट्रातले लोक तिथे यायचे आणि सातत्यानं कार्यक्रम व्हायचे. क्रांतिसिंह नाना पाटलांचे जावई जे आहेत ते बप्पा म्हणून असायचे, भगवानराव पवार, ही सगळी मंडळी तिथं असायची.
हां,
त्यांच्या चळवळीमध्ये मी वाढलो. मी क्रांतिसिंह नाना पाटलांना पाहिलेलं आहे, मी त्यांची सेवा केलेली आहे. आणि मी जो चळवळीकडे जो आलो तर तिथं असताना आठवीला असताना मी त्या डाव्या पुरोगामी चळवळीमध्ये आलो, शेतकरी कष्टकऱ्यांच्या चळवळीमध्ये आलो. आणि पुढं मग आठवीपासून यांच्या मोर्चात वगैरे सहभागी असायचो. BA असताना मी भारत पाटणकर आणि भाई संपतराव पवार जे आहेत त्यांच्या मुक्ती संघर्ष चळवळीमध्ये मी सक्रिय होतो.
म्हणजे लहानपणापासूनच तुम्ही त्या चळवळीसाठी आला.
मी हायस्कूलपासून
पण खऱ्या अर्थानं दलित चळवळीवर काम करावं, वंचित घटकावर काम करावं असं कधीपासून वाटलं आणि कधी सक्रिय कधीपासून झाला?
मी MA Shivaji युनिव्हर्सिटीमध्ये गेलो होतो. आणि कोल्हापूर ही छत्रपती शाहू महाराजांची नगरी आणि खऱ्या अर्थानं पुरोगामी नगरी आहे.
अनेक विषयावरती तिथं सातत्यानं संघर्ष, प्रबोधनाचे कार्यक्रम आणि मोर्चे अशा गोष्टी सातत्यानं तिथं होत असायच्या. मी MA विद्यार्थी असताना त्या आंदोलनामध्ये वगैरे सहभागी व्हायचो आणि त्यामुळं तिथल्या शाहू स्मारक भवन असेल, तिथल्या व्याख्यानमाला अटेंड करणं, शिवाजी विद्यापीठातल्या अशा वैचारिक कार्यक्रमामध्ये सहभागी होणं. मला आठवतंय कोल्हापूरच्या महानगरपालिकेमध्ये विठ्ठलरामजी शिंदे नावाची एक व्याख्यानमाला असायची. त्या व्याख्यानमालेमध्ये मी प्रबोधनाच्या कार्यक्रमाला अटेंड करायचो आणि वाचन तर प्रचंड होत होतं. या सगळ्याचा परिणाम म्हणून मी चळवळीत माझा संबंध आला. विशेषतः त्यावेळेला Dalit Panther, mass movement, Dalit Mukti Sena अशा वेगवेगळ्या अनेक संघटना होत्या. मी कुठल्या संघटनेत नव्हतो, परंतु दलित अत्याचाराच्या अनुषंगानं कुठल्याही संघटनेचा मोर्चा असला तरी मी त्याच्यामध्ये सहभागी व्हायचो. विशेष म्हणजे नामांतराचा प्रश्न तेव्हा फार मोठा गाजलेला होता, गाजत होता. औरंगाबादच्या मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यावं म्हणून, तर त्यासाठी जेव्हा मोर्चा असायचे तेव्हा मी त्या मोर्चामध्ये असायचो.
आंबेडकर.
त्यामुळे दलित चळवळीत माझा सहभाग असायचा, फक्त थोडासा मी बाहेर असायचो, पण त्या सगळ्या आंदोलनात मी जात होतो.
सर, दलित महासंघाची स्थापना कधी केली तुम्ही?
<laughs> फार चांगला प्रश्न विचारला. त्याचं कारण असं मी आता तुम्हाला म्हणालो की मी ह्या मोर्चामध्ये सहभागी व्हायचो, पण हे सगळे मोर्चे कलेक्टर ऑफिसला गेल्यानंतर कलेक्टरला भेटायला जे शिष्टमंडळ जायचं त्याच्यामध्ये आम्हाला कधी सहभागी व्हायचं नाही. आम्हाला कुणी आतमध्ये नेत नव्हतं. अगदी मी मातंग समाजाचा आहे आणि कुणी कुठल्या जातीत जन्माला यावं हे कुणाच्या हातात नाहीये, पण मातंग समाजावर जेव्हा अन्याय व्हायचा त्यावेळेला ह्यासाठी काहीतरी कुणीतरी करावं असं वाटत होतं, पण कोण काही करत नव्हतं. आणि ही शल्य माझ्या मनात फार मला लागत होतं. आणि म्हणून मी अनेकांच्यावर अन्याय झाला तर मी सहभागी होत होतो, पण मातंग समाजावर अन्याय झाला तर मात्र इतर संघटना फारशा सक्रियपणानं सहभागी होत नाहीत असं लक्षात आल्यानंतर मी काही मित्रांना बरोबर घेऊन 5 जुलै 1992 साली दलित महासंघाची स्थापना केली आणि आज 27 वर्ष झालं स्वतःच्या ताकदीवर मी ही दलित महासंघाची चळवळ चालवतो.
सर, दलित महासंघ प्रत्येक आम्ही राज्यभर फिरतो, औरंगाबाद असेल, नागपूर असेल, परभणी असेल, या ठिकाणी आज ही शाखा दिसतात आणि सक्रिय तुमचे कार्यकर्ते आहेत. मात्र बहुजन समता पार्टी हा पक्ष काढावा का वाटला दलित महासंघ असताना?
दलित महासंघ ही सामाजिक संघटना आहे. महात्मा फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कर्मवीर भाऊराव पाटील, अण्णाभाऊ साठे, लहुजी साळवे या सगळ्या महापुरुषांचा विचार हा या संघटनेचा पाया आहे. विशेषतः सामाजिक न्याय आंदोलनामध्ये आम्ही दलित महासंघाच्या माध्यमातून काम करत असतो. कुठं दलितावर अन्याय झाला, अत्याचार झाला, मोर्चे काढणे, घेराव घालणे, उपोषण करणे, धरणे आंदोलन करणे या बाबतीत आम्ही काम करत असायचो. आणि हे काम सुद्धा अतिशय टोकाला जाऊन मी केलेलं आहे. माझ्यावर आतापर्यंत सुमारे 65 केसेस पोलिसांनी दाखल केलेले आहेत. अनेक जिल्ह्यामध्ये मला जिल्हाबंदी झालेली आहे, गावबंदी झालेली आहे. अतिशय आक्रमकपणे दलित महासंघाचं काम आम्ही करत होतो. परंतु जेव्हा आमच्या हे लक्षात आलं की समाजकारणा इतकंच राजकारण हा सुद्धा अतिशय महत्त्वाचा भाग आहे आणि तुम्हाला जर राजकारणात काम करायचं असेल तर एखादा राजकीय पक्षच त्यासाठी आवश्यक आहे. आणि म्हणून दलित महासंघाचं सामाजिक चळवळीतलं अस्तित्व ठेवून आम्ही बहुजन समता पार्टी हा एक नवा पक्ष स्थापन केला.
तो किती साली केला तुम्ही?
हा बहुजन समता पार्टी पक्ष 20 फेब्रुवारी 2014ला केला. आंतरराष्ट्रीय सामाजिक न्याय दिवस ज्या दिवशी असतो त्या दिवशी कोल्हापूरच्या दसरा चौकामध्ये बहुजन समता पार्टीची स्थापना केली आणि दलित महासंघाची स्थापना कोल्हापूरच्या बिंदू चौकामध्ये 5 जुलै 1992 साली केली.
सर, तुम्ही अण्णाभाऊ साठे महामंडळाचे अध्यक्ष होतात, राज्यमंत्री दर्जा होता. त्या काळातल्या काय तुम्ही काय सांगाल केलेले कामांच्या संदर्भात?
ॲक्च्युली ती जी मला मिळालेली राजकीय संधी होती ती दलित महासंघाच्या कामामुळे मिळाली होती संधी. मी आपल्याला मगाशी सांगितलं की त्यावेळेला 95 ते 99 या काळामध्ये भाजप सेनेचं म्हणजे युतीचं सरकार पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये आलेलं होतं आणि त्या काळातल्या सरकारनं सुद्धा दलित अन्याय अत्याचारांच्या प्रश्नावर इतका हाहाकार उडवला होता. म्हणजे तुम्हाला आठवत असेल की त्या काळामध्ये सवर्ण मुलांसाठी वेगळा ड्रेस आणि मागासवर्गीयांसाठी वेगळा ड्रेस असलं धोरण या सरकारनं राबवलं होतं. म्हणजे इतकं विचित्र पद्धतीची धोरणं राबवणारं ते सरकार होतं आणि त्यामुळे या सरकारच्या विरोधात आम्ही सातत्यानं लढत होतो आणि ती लढाई मी इतकी टोकदारपणे केलेली आहे की त्याचा परिणाम म्हणजे शरद पवारपर्यंत माझे आंदोलन गेली होती. मिरजेची जी बाळासाहेब ठाकरेंची सभा होती ती सभा उधळून लावण्याची भूमिका दलित महासंघाच्या वतीने घेण्यात आली होती आणि त्याला प्रचंड प्रतिसाद होता. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मनोहर जोशी होते, ते कार्यक्रमाच्या आधी 2 दिवस सांगलीमध्ये तळ ठोकला होता त्यांनी आणि आमच्या 900 कार्यकर्त्यांना आदल्या रात्री पोलिसांनी अटक केलेली होती. तर ते जे माझं दलित महासंघाचं काम होतं त्या कामाची दखल घेऊन शरद पवारांनी 99ला जेव्हा ते काँग्रेसमधून बाजूला झाले त्यावेळेला ज्या अशा छोट्या छोट्या संघटना होत्या त्यांच्या दृष्टीनं त्या संघटनांनाही बरोबर घ्यायचा त्यांचा भूमिका होती, दृष्टिकोन होता आणि त्यातून त्यांनी मला सोबत घेतलं आणि त्याचाच एक भाग म्हणून त्यांच्या वाट्याला जो होते काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार, विलासराव देशमुख त्यावेळेला मुख्यमंत्री झाले होते, छगन भुजबळ उपमुख्यमंत्री झाले, तर त्यावेळेला त्यांनी मला सत्यशोधक अण्णाभाऊ साठे महामंडळाचं अध्यक्षपद दिलं होतं.
सर, महाराष्ट्रात दलितांच्या अनेक संघटना वेगवेगळ्या काम करतात, मात्र दलितांचे प्रश्न अजूनही कायम आहेत.
वा,
काय कारण आहे मागे सध्या?
नाही, काय झालंय की दलितांच्यावरती होणारा अत्याचार हा इथल्या व्यवस्थेचा परिणाम आहे. या देशातली जी समाज व्यवस्था आहे तीच विषमतेवर आधारलेली व्यवस्था आहे. त्याच्यामध्ये जे डिस्क्रिमिनेशन झालेलं आहे, हा उच्च हा कनिष्ठ, हा जो काय तफावत आहे, ही जी दरी आहे, ती दरी काही केल्या कमी होत नाहीये. वामन होवाळ म्हणून एक फार मोठे साहित्यिक होऊन गेलेले आहेत, त्यांनी मजल्याचं घर म्हणून एक कथा लिहिली होती की एका गावामध्ये एक दलित समाजातला माणूस त्याच्या वस्तीमध्ये मजल्याचं घर बांधतो म्हणून सगळं गाव त्याच्या विरोधात होतं. तर हे जे एखाद्या दलितानं सुधारणं, चांगले कपडे घालणं, चांगल्या पदावर काम करणं, ही सुद्धा गावातल्या लोकांना, काही लोकांना खटकणारी गोष्ट आहे. आणि या मानसिकतेमधून दलितावर अन्याय अत्याचार होत असतात. परवा तुम्ही वाचलं असेल की पुण्यामध्ये एका दलिताला, वीटभट्टी कामगाराला मानवी विष्ठा चारण्याचा प्रयत्न झाला. तर या सगळ्या गोष्टी जळगावमध्ये बरोबर बघितलं आपण की विहिरीमध्ये आंघोळ का केली म्हणून 2-3 मुलांना तिथल्या विहीर मालकानं नग्न करून मारहाण केली. म्हणजे दलितांच्यावर अशा पद्धतीचे अन्याय आजही होत आहेत. आणि याचं मुख्य कारण असं की या समाजातली व्यवस्था जी श्रेष्ठ कनिष्ठत्वावर आधारलेली आहे, आणि दुसरी गोष्ट दलितांचं विभाजीकरण जे झालेलं आहे तेही त्याला तितकंच कारणीभूत आहे. दलित जर एकसंघ झाला तर हा अन्याय थोडाफार कमी होऊ शकतो.
सर, सध्या काँग्रेसची जी संयुक्त पुरोगामी आघाडी आहे, हिचे प्रमुख घटक पक्ष म्हणून तुम्ही काम करताय केंद्रातला, तर काय सांगाल, भाजपची धोरणं ही दलितांच्या विरुद्ध होती का बाजूने होती आणि तुम्ही का या आघाडीत तुम्ही सामील झालात?
ॲक्च्युली दलित महासंघाचा विचार जो आहे तो फुले शाहू आंबेडकर, अण्णाभाऊ साठेंचा विचार आहे आमच्या दलित महासंघाचा. बहुजन समता पार्टीसुद्धा आमची त्याच दिशेनं काम करते. गेली 4-5 वर्ष झालं, 5 वर्ष झालं, मोदी जेव्हा पंतप्रधान झाले तेव्हापासून त्यांनी जी धोरणं स्वीकारलेली आहेत ही धोरणं सरळ सरळ संविधान विरोधी आहेत. या देशातल्या घटनेची पायमल्ली करणारी, या देशातल्या घटनेचा अवमान करणारी आणि सर्वसामान्य माणसांची कदर न करणारी धोरणं मोदी सरकारनं राबवलेली आहेत. आणि त्याच्यामुळं या मोदी सरकारच्या या धोरणांना विरोध आमचा आहे. आज मला सांगा की मोदी सरकारनं पहिल्यांदा देशाच्या इतिहासामध्ये सुप्रीम कोर्टाचे 4 जज एकत्र आले आणि त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितली की या देशाचं संविधान अडचणीत आहे, या देशाच्या लोकशाहीला धोका आहे. हे यापूर्वी कधी झालेलं नव्हतं. लोकशाही मूल्य हे हा देशाचा प्राण आहे, संविधान हा आमच्यासाठी प्राण आहे. आणि संविधान आणि लोकशाही मूल्याला जर तडा जात असतील तर ज्याच्यामुळं हा तडा जातोय ती व्यवस्था बदलली पाहिजे.
जंतर मंतरवरती संविधान जाळण्याचं काम काही लोक करतात आणि मोदी 4 दिवसानंतर मन की बात करतात, त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख सुद्धा करत नाही. याचा अर्थ काय? उन्नावमध्ये दलितांच्यावर अन्याय अत्याचार झाला, कितीतरी दलित अत्याचाराच्या घटना झाल्या, परंतु मोदीच्या तोंडातून शब्द बाहेर आलेला नाही. मोदी काही बोलत नाही. मोदी येतात म्हणजे भाषण करायला येतात, एखादा इव्हेंट असतो तो इव्हेंट करायला येतात, एखादं नाटक असतं त्या नाटकामध्ये भूमिका असल्यासारखे ते काम करतात आणि जातात. देश, देशातली माणसं याच्याशी मोदीचा काही संबंध नाही आहे. या देशाचं संविधान, या देशातली लोकशाही मूल्याचा मोदीच्या धोरणाशी काहीही संबंध नाही आहे. आणि म्हणून UGC असेल, CBI असेल किंवा रिझर्व्ह बँक असेल, ही संविधानानं शक्तिमान केलेली स्वायत्त संस्था आहे. या संस्थेवरती मोदी सातत्यानं घाला घालतायत आणि म्हणून आम्हाला मोदी विरोधी भूमिका घेणं आवश्यक वाटलं. या पार्श्वभूमीवर देशातले सर्व विरोधक एकत्र येत असल्यामुळं महाराष्ट्रात जी संयुक्त पुरोगामी आघाडी तयार झालेली आहे त्या आघाडीमध्ये आम्ही सहभागी होण्याचा निर्णय घेतलेला आहे.
सर, वंचित बहुजन आघाडी ही जी सर्व एकत्र येऊन जी पार्टी आहे ते त्यात तुम्हाला सुद्धा बोलवलं होतं. प्रकाश आंबेडकर यांनी तुमची स्वतः तुमची गाठ घेतली संगम हॉटेलला. तुमच्या काय नक्की त्यावेळी चर्चा झाल्या त्यानंतर नक्की तुम्ही सांगाल का? आणि तुम्ही त्यांच्याकडे जाण्याऐवजी तुम्ही काँग्रेस राष्ट्रवादीकडे का गेलात?
आपले ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर जे आहेत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत आणि त्यांच्याविषयी माझ्या मनात विलक्षण आदर आहे. आणि महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या तमाम दलित आदिवासी समाजातल्या लोकांच्या मनामध्ये त्यांच्याविषयी आदर आहे. त्यामुळं साधारणपणे 1 जानेवारी 17मध्ये जी भीमाशंकरची जी दंगल, भीमा कोरेगावची जी दंगल झाली, त्या दंगलीनंतर प्रकाश आंबेडकरांचं नेतृत्व एकदम पुढं आलं. अगोदर नव्हतं असं नाही, होतं, परंतु भीमा कोरेगावच्या दंगलीनंतर त्यांना जी प्रसिद्धी मिळाली ती प्रसिद्धी इतकी मोठ्या प्रमाणावर मिळाली की इतर एवढी दलितांच्या कुठल्या नेत्यालाच मिळाली नाही प्रसिद्धी, एवढी मीडियानं त्यांना प्रसिद्धी दिली आणि दलितांचे नेते म्हणून ते पुढे आले. आणि त्यातून त्यांनी एक स्वतंत्र ताकद निर्माण करण्याचा प्रयत्न केला, वंचितांची, बहुजनांची एक ताकद निर्माण करण्याचा प्रयत्न केला. कोल्हापूरवरून सातारला जेव्हा ते निघाले होते त्यांनी तेव्हा मला स्वतः फोन करून मला भेटण्याची त्यांनी इच्छा व्यक्त केली आणि मी आणि त्यांची संगम हॉटेलला कराडमध्ये भेट झाली. आणि मला त्यांच्याविषयी आदर आहे, त्यांच्यासोबत जाण्याची माझी इच्छा होती. पण खरं सांगतो, वंचित आघाडीची जेव्हा त्यांनी स्थापना केली तेव्हा काही त्यांनी आम्हाला बोलवलं नाही.
हां.
दुसरी गोष्ट, स्थापना केल्यानंतरही बोलवलं नाही. मला अतिशय वाईट वाटत होतं या गोष्टीचं की सातारचे लक्ष्मण मानेला बोलवलं जात आहे.
की ज्यांच्या मागं आता किती लोक आहेत काय आहे तुम्ही चेक करा. आणि माझ्यासारखा एक मातंग समाजामध्ये राज्यभर ज्यांचा व्याप आहे, पसार आहे, ताकद आहे, मला मात्र बोलवलं नाही. आता न बोलवता कुणीच पुढे जाणार नाही ना, आणि म्हणून त्यांच्या आघाडीत सहभागी होता आलं नाही. हा एक भाग. जर सहभागी झालो असतो, सन्मानानं जर बरोबर घेतलं असतं तर सहभागी व्हायला आवडलं असतं, पण तसं झालं नाही. हा एक भाग. आणि दुसरा भाग असा की वंचित बहुजनांची आघाडी जी झाली ती मोदीच्या विरोधामध्ये पुढे येईल असं वाटत होतं. प्रकाश आंबेडकरांना मोदी हटावची भूमिका ते घेतील असं वाटत होतं, परंतु तसं काही दिसेना. त्यांचा मोदीला हटवायचं आहे की नाही, संविधानाला उद्ध्वस्त करणाऱ्या शक्तींना सत्तेपासून दूर करायचं आहे की नाही, हेच काही कळेना झाले.
नक्की.
आणि म्हणून मोदीच्या विरोधात रोखठोक स्टँड घेणारे राहुल गांधी, शरद पवार, ही सगळी मंडळी, मायावती असेल, म्हणजे ममता बॅनर्जी असेल, चंद्रबाबू नायडू असतील, ही सगळी मंडळी मोदीच्या विरोध स्ट्रेट फॉरवर्ड निघालेली आहे. आणि म्हणून मग आम्ही मोदी विरोधामध्ये असल्यामुळं, आम्ही संविधानाच्या बाजूचे असल्यामुळं आम्ही या सगळ्या मंडळींच्या सोबत सहभागी होण्याचा प्रयत्न केला. आणि अजितदादा असतील, जयंत पाटील साहेब असतील, अशोक चव्हाण असतील, या सर्वांनी दलित महासंघाला, बहुजन समता पार्टीला संयुक्त पुरोगामी आघाडीमध्ये सहभागी करून घेतलं आणि त्यामुळे मग त्यांना ताकद देण्याची, साथ देण्याचा निर्णय झाला.
सर, महाराष्ट्रातल्या 45 जागा जिंकू असा दावा केलाय भाजपने. काय चित्र होईल असं वाटतं?
खोटं बोला पण रेटून बोला, हे बीजेपीचं धोरण आहे. खोटं बोलायचं, रेटून बोलायचं आणि काहीही बोलायचं. एक गोष्ट खरी आहे की गेले 2014मध्ये मोदींच्या संदर्भामध्ये लोकमत फार चांगलं होतं, मीडियानं पण फार चांगलं त्यांच्याबद्दलची प्रतिमा निर्माण केलेली होती. पण गेल्या 5 वर्षातला कारभार म्हणजे थापेबाजीचा कारभार आहे, जुमलाबाजीचा कारभार आहे. हा माणूस फक्त बोलतो, भाषण करतो, त्यांना या प्रश्नाशी, लोकांशी काही घेणं देणं नाही आहे. हा इव्हेंट करतो, याच्यापेक्षा काही नाही. देश विदेशातल्या यात्रा करतो, यापेक्षा मोदीबद्दल काही नाही आहे. देशभरामध्ये मोदींना झुटा कही का म्हणून बोललं जातं, फेकू म्हणून बोललं जातं. तुम्हाला आश्चर्य वाटेल की मोबाईलवरती, गुगलवरती जर तुम्ही गेला आणि फेकू शब्द टाकला तर मोदीचं नाव येत आहे. मला वाटतंय देशाच्या आजपर्यंतच्या पंतप्रधानामध्ये एवढा टिंगल टवाळी मोदी उडी कुठल्याही पंतप्रधानाची झालेली नाही. त्यांनी पंतप्रधान पदाचा आब घालवला. गरिमा जी असते त्या पदाची प्रतिष्ठा, ती मोदींनी घालवली अक्षरशः. आणि म्हणून ज्यांना या पदाची प्रतिष्ठा राहिली नाही तो माणूस या पदावर बसण्याच्या मुळीच लायकीचा नाही आहे. इतक्या निर्णयापर्यंत आम्ही आलेलो आहे. मी एवढंच सांगतो, खात्रीने सांगतो, पुन्हा मोदी पंतप्रधान होतील असं मला वाटत नाही. आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा भाजप सेना जी युती आहे, या युतीला निम्म्या जरी जागा मिळाल्या तरी मी त्यांचं अभिनंदन करेन. निम्म्या सुद्धा जागा मिळणार नाही असं माझं मत आहे.
सर, शेवटचा प्रश्न. आज 20 ते 22 लाख तरुण मतदार वाढवलेले आहेत महाराष्ट्रात. साधारणतः प्रत्येक मतदारसंघात 80,000पासून ते 1.25 लाखापर्यंतचा आकडा येतो. काहीच तुम्ही शेवटी सल्ला द्याल तरुण मतदारांना?
ही गोष्ट खरी आहे की तरुण मतदार जो आहे तो या देशाचं भविष्य आहे. तरुणांनी खरं तर सामाजिक राजकीय परिस्थितीकडं गांभीर्यानं पाहिलं पाहिजे आणि व्हॉट्सॲप वाचून मत बनवण्यापेक्षा प्रत्यक्षात काय आहे ते पाहिलं पाहिजे. आज भारतीय जनता पक्षाची जी IT team आहे, 10,000 लोक त्यांच्या IT टीममध्ये काम करतात. मेसेज बनवणे, मेसेज पाठवणे आणि ट्रोलिंग करणे हा बीजेपीचा कार्यक्रम आहे. पगारी लोक आहेत त्यांच्याकडे 10,000, आणि या 10,000 मधले जे बेस्ट ट्रोल करतात त्यांना वर्षातनं त्यातल्या 50 लोकांना स्वतः मोदी भेटत असतात आणि त्यांना बक्षीस सुद्धा देत असतात. म्हणजे विरोधक आणि एकूण परिस्थितीच्या संदर्भामध्ये आपल्याच देशातल्या विरोधकांना बदनाम करणं, त्यांच्या आया बहिणींना त्यांना शिव्या देणं, एकदम खालच्या पातळीवरती बोलणं, हे कामं करण्यासाठी बीजेपीचे लोक IT मध्ये लोकांना कामाला ठेवलेले आहेत त्यांनी. आणि हे मेसेज जे आहे, हे मेसेज वाचून जर तरुण मत बनवत असतील तर मला वाटतंय देशाचा फार मोठा घात होणार आहे. माझं तरुणांना आवाहन आहे, तुम्ही स्वतः वाचा, दोन्ही बाजू बघा. आज देशामध्ये जो विरोधी पक्ष आहे तो काही देशद्रोही नाही. हा विरोधी पक्ष सुद्धा या देशामध्ये या देशाचा भल्याचा विचार करणारा विरोधी पक्ष आहे. अनेक लोक या देशामधले विरोधकामध्ये देशासाठी काम करणारे लोक आहेत, देशामध्ये सत्तेमध्ये काम करणारे लोक आहेत. मोदीला विरोध करणं म्हणजे देशाला विरोध करणं अशी कल्पना बरोबर नाही ना. मोदी म्हणजे काही देश नाही ना. मोदी समजा निधन झालं मोदींचं, त्याच्यानंतर काय देश संपणार आहे का, देश मरणार आहे का? असे जवाहरलाल नेहरूपासून किती पंतप्रधान आले आणि किती गेला, पण देश त्याच्यापेक्षा मोठा आहे. आणि म्हणून देश वाचवणं, संविधान वाचवणं, या देशातली लोकशाही मूल्य वाचवणं, यासाठी तरुणांनी योगदान दिलं पाहिजे. त्यासाठी त्यांनी भगतसिंग वाचला पाहिजे, त्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचला पाहिजे, त्यासाठी सुभाषचंद्र बोस वाचला पाहिजे. मोदीला वाचायला आहे काय मोदीकडं? मोदी जे भाषणं करतात ते सुद्धा चुकीची, खोटी, अगदी फेक रेफरन्स असलेली भाषणं ते करत असतात. आणि म्हणून तरुणांनी सत्य शोधावं आणि देश वाचवण्यासाठी मोदी हटाव मोहिमेमध्ये सहभागी व्हावं असं मी त्यांना आवाहन करतोय.
गेली 30 वर्षापासून अधिक काळ दलित चळवळीचं नेतृत्व करणारे प्राध्यापक machindra sakte यांनी जास्तीत जास्त काळ हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर त्यांचं समर्थन केलेलंच आहे. मात्र विशेष म्हणजे आगामी ही काळाची ही जी 17वी लोकसभेची निवडणूक आहे ही खूप गांभीर्याने घेण्याची गरज आहे असं सरांचं म्हणणं आहे. आणि विशेष म्हणजे तरुणांनी आपल्या रोजगार निर्मितीसाठी, उद्योगधंद्यासाठी, या सर्व व्यवसाय वाढीसाठी संयुक्त पुरोगामी आघाडीच्या पाठीशी राहावं असं ठाम मत दलित महासंघाचे अध्यक्ष machindra sakte यांनी मत व्यक्त केलेलं आहे. सर, तुम्ही आमच्या या थेट रोखठोक कार्यक्रमामध्ये सहभागी झालात, वेळ दिलात, धन्यवाद.
Thank you very much.